मित्र, मागे ना जरा. हो, अजून घ्या ना मोबाईल या.
जय हिंद श्रीमान. स्वतंत्र दिन के अवसर पर अग्निशमन दल सुरक्षा तथा पुलिस के जो हाजिर है.
धन्यवाद. सांगायला अजून एक आनंद होतोय शक्ती मिशनचा, की जो माननीय आयुक्त महोदय आणि माननीय आमदार यांच्या हस्ते लोगोचं अनावरण झालेलं आहे. या रॅलीची सुरुवात, रॅलीचा प्रारंभ होतोय आणि माननीय आयुक्त महोदय आज या घटनेचे साक्षीदार म्हणून उभे आहेत.
थोडा इकडे त्या बाजूला. गणपती बाप्पा.
कुठलं का?
एक विशेष सूचना अशी आहे की मुख्यालयाच्या तसंच माननीय आयुक्त महोदयांच्या हस्ते होणार आहे. तर आपणही दुपारी साडे अकरा वाजता कल्याणमधील बाई रुक्मिणीबाई रुग्णालयातील थॅलेसिमिया केंद्राचा लोकार्पण सोहळा.
स्वातंत्र्य दिवस निमित्त देशभरात आपण हर घर तिरंगा अंतर्गत कार्यक्रम घेत आहोत. अ, इथे कल्याण-डोंबिवली महानगरपालिकाच्या प्रांगणातही आपण ध्वजारोहण केलं आहे. पुढेही डोंबिवलीमध्ये दोन कार्यक्रम आहेत. अ, विविध ठिकाणी शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये अ, कार्यक्रम होत आहेत. सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा इतर कार्यक्रम असो, अ, प्रत्येक नागरिकांनाही आव्हान आहे की आज आपण उत्साहाने स्वतंत्रता दिवस साजरा करावा. हर घर तिरंगा अंतर्गत आपले घरातही अ, झेंडा आपण फडकवावा, अशी मी आयुक्त म्हणून सर्वांना विनंती करतो.